Nagpur मध्ये स्कूल व्हॅन आणि बसचा भीषण अपघात झालाय आणि या अपघातामध्ये एका विद्यार्थिनीचा आणि व्हॅन चालकाचा सुद्धा उपचारादरम्यान मृत्यू झाला. Nagpur च्या मानकापूर उड्डाणपुलावर हा अपघात झाला होता. अपघातामध्ये स्कूल व्हॅनमधील 8 विद्यार्थी जखमी झालेले आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, काय नेमकी आणखी माहिती आहे याबाबत?
नक्कीच ही मोठी दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण काल हा जो अपघात झालेला होता तो मानकापूर उड्डाण पुलावर झालेला होता. या उड्डाण पुलाचं काम अनेक महिन्यांपासून सुरू आहे, त्यामुळे केवळ एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती आणि त्याच सकाळी स्कूल व्हॅन आणि स्कूल बसच्या धडकेत मोठा अपघात झालेला होता. यामध्ये रिकामी असलेल्या स्कूल बसला स्कूल व्हॅनने धडक दिली होती, यामध्ये 8 विद्यार्थी गंभीररित्या जखमी झालेले होते. त्यापैकी सानवी खोब्रागडे हिचा उपचारादरम्यान काल मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर जो व्हॅन चालक होता त्याचाही मृत्यू झालेला आहे. झालेली एकूणच घटनेच्या विरोधात स्थानिकांनी काही आंदोलनही केली होती आणि पुलाचं जे काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं मागणी करण्यात आलेली होती. मात्र अशा प्रकारे स्कूल व्हॅन आणि बसचा अपघात झालेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे वाहतूक विभाग असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांनी त्वरित कारवाई करण्याची मागणी आता स्थानिकांना होत आहे. त्यानंतर काय कारवाई करण्यात येते याकडे सर्वांचं लक्ष असेल.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी जितेंद्र.
रिद्धी.